मी तुम्हाला सांगतो, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप सारे असे उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केले असतील, पारायण केले असतील, तुम्ही व्रत असेल, वैकल्य असेल, साधना असेल, खूप प्रकारच्या केल्या असतील. पण जी आजची ट्रिक असेल, जो आजचा उपाय असेल तो खूप वेगळा आहे. बघा, तुम्ही जर एकदा जरी हा उपाय करून पाहता, नक्कीच पवित्र ऊर्जा तुमच्या आजूबाजूला जाणवेल. तुम्ही म्हणसाल की दादा खरंच आम्ही हा उपाय करून पाहिला आणि आमच्या आजूबाजूला अक्षरशः स्वामी समर्थ महाराज असल्यासारखी आम्हाला जाणीव झाली. एक वेव झाले आमच्या शरीरातनं, अंगावर शहारे आले, डोळ्यात आमच्या पाणी आलो, अक्षरशः स्वामीमय आम्ही झालो आणि स्वामींचं दर्शन आम्हाला आमच्या डोळ्यांच्या समोर झालं, असं तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगचाल. तर एवढी पॉवरफुल सेवा आहे, एवढा पॉवरफुल मंत्र आहे. पहिल्यांदा म्हणजे मी तुम्हाला सांगेन, तुमची कोणतीही पर्टिक्युलर इच्छा असेल. अनेक लोकांना जीवनामध्ये काय वाटतं की माझं लग्न होत नाहीये, नाना तऱ्हेचे अडथळे लग्नासाठी येतात, नातेवाईक पुढून येतात, पण लोक काहीतरी कान भरण्याचे काम करतात, ठरलेलं लग्न अक्षरशः मोडतंय. अनेक लोकांना वाटतं की मला नोकरी लागावी चांगल्या पगाराची, चांगल्या पदाची. अनेक लोकांना वाटतं की समाजामध्ये माझं नाव व्हावं, मला सन्मान भेटावा, मला अनेक लोकांनी विचारावं, माझ्याकडे अनेक लोक सल्ला विचारण्यासाठी यावं, असं अनेक लोकांना वाटतं. अनेक लोकांना वाटतं की माझ्या घरामध्ये धनधान्याला, पैशाला कधीही कमी पडू नये. अनेक लोकांना वाटतं की माझा उद्योग व्यवसाय आहे, धंदा आहे, तो जोरात चालावा, रोज माझ्याकडे रोकड यावी, माझ्याकडे खूप असा पैसा यावा, अशा नाना तऱ्हेच्या अनेक इच्छा लोकांच्या असतात. अनेक लोकांना असं वाटतं की शेजारच्याने मोठा बंगला बांधला तर मलाही त्याप्रमाणे मोठा बंगला मिळावा, त्याने नवीन इर्टिगा गाडी घेतली फोर व्हीलर, तर माझ्याकडे कमीत कमी स्कॉर्पिओ तरी आली पाहिजे, त्याच्यापेक्षा मोठी, असं अनेक लोकांना वाटतं. अनेक लोक हेवे दावे करायला लागतात. अनेक लोक आतून नुसतं चाललेलं असतं की मला हे घ्यायचंय, मला ते घ्यायचंय, मला ते करायचंय, मला अमकं घ्यायचंय, असं अनेक लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये असतं. मग हे घेण्यासाठीच आपण जन्म घेतलेला आहे. इच्छा प्राप्त करण्यासाठी तर आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यामध्ये अडकलेलो आहे.
कारण इच्छा जर मनुष्याच्या नसत्या, जीवाच्या नसत्या, तर मनुष्य चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये अडकला नसता. इच्छा राहिल्या म्हणून तर पुन्हा जन्म घेतला, इच्छा राहिल्या म्हणून तर जन्म प्राप्त केला. या इच्छांसाठी तर जन्म असतो. मग इच्छा प्राप्त करणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे. आपण आपल्या इच्छा जीवनामध्ये पूर्णच केल्या पाहिजेत. पण त्या इच्छा पूर्ण कशा होतील, तर त्या इच्छा मी तुम्हाला सांगतो कशा पूर्ण करायच्या. तर आता तुम्हाला रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी झोपण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर तुमचं जिथं बेड असेल किंवा खाली जरी झोपताय अंथरूण टाकून, तिथं फक्त तुम्हाला पद्मासन घालून बसायचंय, मांडी घालून तुम्हाला बसायचंय. बसल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, दोन्ही डोळे बंद करायचे. बंद केल्यानंतर जिथं तुमचं आज्ञाचक्र असतं, म्हणजे दोन्ही भुवयांच्या बरोबर मध्ये इथे इथे तुम्हाला फक्त स्वामी समर्थ महाराजांचं स्वरूप आठवायचंय किंवा दत्ताईचं स्वरूप आठवायचंय. आठवल्यानंतर स्वामींच्या डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत तुम्हाला पाहायचंय. स्वामींचं सुंदर रूप तुम्हाला आठवायचंय. स्वामींचं स्मित हास्य तुम्हाला करायचंय आणि स्वामींना म्हणायचंय की हे स्वामी राया, हे स्वामी आई, मी तुझं बालक आहे, मी तुझं बाळ आहे. भगवंता माझ्यावर कृपा कर, भगवंता माझ्यावर कृपा कर. माझी अमकी अमकी इच्छा आहे रे, ती इच्छा काही केल्या पूर्णच होत नाहीये. ती इच्छा तुझ्यासाठी क्षुल्लक आहे. भगवंता, हे आई, तू जर वरद हस्त माझ्यावर केला तर ती इच्छा अशी सहज प्राप्त होईल. मला माहित आहे की माझ्या जीवनामध्ये माझं एकतर प्रारब्ध खराब असेल किंवा माझी वेळ खराब असेल, हे मला माहित नाहीये एक्झॅक्टली अडतंय घोडं कुठं, कुणी काही माझ्यावर करतंय, शत्रुबाधा आहे का कुणी केलेली पाठवलेली माझ्या मागे बाधा आहे, त्याच्यामुळे माझी कामं अडकतात. पण हे तुला नक्की मात्र माहित आहे. म्हणून आई माझी तुला विनंती आहे, हे स्वामीराया माझी तुला विनंती आहे की तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. एवढं फक्त बोला. बोलल्यानंतर अंतकरणापासून तुम्हाला एक स्वामींचा मंत्र सांगतो, तो मंत्र तुम्ही जपायला सुरुवात करा फक्त अकरा वेळेस. तर तो मंत्र आहे ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः. या मंत्राचा तुम्हाला इफेक्ट लगेच इन्स्टंट अचानक तुम्हाला दिसेल. तुम्ही म्हणसाल की दादा, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा हा मंत्र आम्ही जपायला सुरुवात केला आणि याचे आम्हाला बेनिफिट दिसायला लागलं. अक्षरशः दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही हा मंत्र जपला आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आमच्या नजरेच्या समोर आम्हाला दिसायला लागले. आमच्या जीवनामध्ये आमच्या आजूबाजूला ज्या नकारात्मक ऊर्जा होत्या त्या नकारात्मक ऊर्जा अक्षरशः पळायला लागलेल्या आम्हाला दिसायला लागल्या. आमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी आली, आम्हाला अक्षरशः आनंदाच्या बातम्या भेटायला लागल्या. दादा खरंच रिअल तुम्ही सांगितलं की या मंत्राने खूप अशी आमची कामं बनायला लागली. तर हा मंत्र तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढ्या वेळ जपता येईल ना तेवढ्या वेळ जपा आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की सांगा करून की तुम्हाला काय अनुभव आले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.